नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ पाहणार आहोत पुरंदरचा वेढा व तह, सुरतेवर छापा. या विजयानंतर या विजयानंतर म्हणजे कोणत्या विजयानंतर? जो लाल महालामध्ये शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे तोडली होती या विजयानंतर. त्यानंतर काय केलं औरंगजेब बादशहाने? या शाहिस्तेखानाची बदली कुठे केली? बंगाल प्रांतामध्ये केली होती. मग औरंगजेब बादशहाच्या फौजा तरी महाराष्ट्रात धुमाकूळ घालतच होत्या. तेव्हा या बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी काय केले? सुरत शहरावर छापा घातला. पुणे कुठं आणि सुरत कुठं बघा, आता हे गुजरातमधले एक मुख्य शहर आहे. सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ, आत्ता पण व्यापारपेठ आहे बरं का, खूप सदन. शिवरायांनी या सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. सुरतेच्या लुटेत शिवरायांनी नीती सोडली नाही, चर्च अथवा मशीद यांना हात लावला नाही, स्त्रियांना अजिबात त्रास दिला नाही. पण या सुरतेवर आक्रमण झाल्यामुळे बादशाह भयंकर चिडला आणि त्यांनी मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला. आणि कोणाला पाठवलं? मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्यांनी शिवरायांवरती धाडले. त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. सरदार अलोट खजिना म्हणजे खूप सारा खजिना आणि अफाट दारुगोळा म्हणजे मोजता येणार नाही एवढा दारुगोळा बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले आणि स्वराज्यावर फार मोठं संकट आलं. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच सन सोळाशे चौसष्टमध्ये त्यांना कर्नाटकावरून एक दुःखद बातमी समजली. शहाजीराजे यांच्या शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले होते. शहाजीराजे कोण होते? त्यांचे वडील होते. यात सोळाशे चौसष्टमध्ये त्यांचं निधन झालं. शिवराय आणि जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मातोश्रीच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखातून त्यांना स्वतःला सावरलं आणि मातोश्रींनाही सावरलं. पुढे पुरंदरला मुघलांचा वेढा. का म्हटलंय असं? पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड आणि बळकट किल्ला होता बरं का. हा किल्ला घेतल्या शिवराय घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने या पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हा मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूरगडी होते. हे सारे शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले, पण मुरारबाजी आणि त्यांचे मावळे हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले, लढाई करू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. खूप साऱ्या तोफांचा भडीमार केलेला आहे. माचीचा बुरुज ढासळला आणि या माचीच्या बुरुजावरून काय केले, मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने ही माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला आणि ते लढाईतच लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघतच होता.
मग काय झालेलं आहे पुढे? मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्यांनी पाचशे मावळे निवडले. बघा इथं अलोट म्हटलेलं आहे, खूप सैन्य दिलेलं आहे, पण आता मुरारबाजींकडे किती सैन्य होते? फक्त पाचशे. त्यांना घेऊन त्यांनी काय केले? मुघलांवर हल्ला करण्याचा बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्यांचे मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली आणि ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळ सुटले. जीव वाचून पळ सुटलेले आहेत हे पाचशे मावळे तुटून पडल्यामुळे. मुरारबाजींनी त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसलं. छावणीत एकच गोंधळ माजला. धावाधाव, आरडाओरडा, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले तर त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छतडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. छातडात म्हणजे छाती, मस्तकात म्हणजे डोक्यामध्ये, कोणाच्या कंठात म्हणजे गळ्यामध्ये. एवढं तो शूर होता. मुरारबाजी कोणालाही आटपत नव्हता. त्यासमोर कोणीच टिकत नव्हतं युद्धाला. त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला. काय म्हणतात मुरारबाजीला? दिलेर खान काय म्हणाला? दिलेर खान काय म्हणाला बघा. दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुर्दे पडा असे ओरडून तो शत्रूवर धावला, कारण शत्रू सैन्य खूप अफाट होतं. त्याची समशेर अजून जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. एकटा वीराला मुघलांनी चोहोकडून घेरले, याला चोहीकडून घेरले. इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले, क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला काय म्हणतो? मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर, समशेर बहादर म्हणजे तलवार चालवणारा मी आजवर पाहिला नाही. तो आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला काय करतील? सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसं, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जहागीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला आणि खूपच वेगाने मग तलवार चालवत अजून वेगाने सैनिकांचा कोणाचं डोकं उडवत, कोणाच्या कंठात तलवार घुसवत तो सुटलेला आहे. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरलेला आहे. तो जमिनीवर कोसळला. मरा मावळ्याने त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. उचलला देह आणि बालेकिल्ला गाठला. म्हणून काय झालं? किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले. पण एक मुरारबाजी पडला तर काय झाले? आम्ही पण शूर आहोतच की, हिंमत धरून लढतो असे म्हणून ते पुन्हा न डगमगता म्हणजे न पराभव स्वीकारता ते पुन्हा निकराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील. शिवरायांना ते नको होते. ते माणसांची, आपल्या सरदारांची नीट काळजी घेत. पुरंदरचा तह. मग करणार काय? शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचा असं शिवरायांनी ठरवलं. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्यांनी त्याच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण रजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशाहच्या स्वारींनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झालेला आहे. कारण सरदार अनेक वेळा आक्रमण करायचे बादशाहचे. लोकांचे हाल होत आहेत. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले. आपण हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्यांनी शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहामध्ये काय दिलं बघा, खूप मोठा पराभव होता. तह केला पण शिवरायांना काय काय द्यावं लागलं? या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले आणि त्याखालचा चार लक्ष होनाचा, तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनाचा मुलूक मुघलांस देण्याचं शिवरायांनी कबूल केलं. आणि हा तह कधी झालेला आहे? सोळाशे पासष्ट साली झालेला आहे. पुरंदरचा तह झाला. याचवेळी शिवरायांनी आग्र्यात जाऊन बादशाहची भेट घ्यावी असं जयसिंगाने त्यांना सुचवलं आणि त्यांच्या सुरक्षिततेची हमी दिलेली आहे. पण पुढे काय झाले आपल्याला माहिती आहे. मग काय झालं पुढे? जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला, बादशाह कपटी आहे. स्वतःच्या भावांची सुद्धा त्यांनी दगलबाजी केली. स्वतःच्या भावांना पण त्यांनी पराभव केलेला आहे, त्यांना तुरुंगात टाकलेलं हे शिवरायांना माहिती होतं. हे ओळखून शिवराय होते. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावं असं त्यांनी ठरवलं. आपण बादशाहची भेट जाण्यास घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असं शिवरायांनी या जयसिंगाला कळवलेलं होतं. सर्वांना पाठ समजला? पाठ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.